नमस्कार, Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा पाचवा दिवस आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण चेन स्टिच, बॅक स्टिच पाहिलेली आहे. मी तुम्हाला एवढी चेन स्टिच बनवून दाखवलेली होती. आपली रिंग ही पूर्ण 18 इंचाची आहे, त्याच्यामुळे आणखी मोठी लाईन आखून तुम्ही चेन स्टिच बनवा व भरपूर सराव करून घ्या. जेवढी मोठी लाईन आखता येईल तेवढी मोठी लाईन आखा व चेन स्टिच बनवण्याचा सराव करून घ्या. आणखी 1-2 लाईन आखून तुम्ही सराव केला तरीही चालेल, फक्त चेन स्टिच बनवण्याचा भरपूर सराव करून घ्या. मी जे टाके तुम्हाला दाखवत आहे त्या टाक्यांचा भरपूर सराव करून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर विसरणारही नाही आणि एकदा हातात टाका बसला की तो व्यवस्थितपणे तुम्हाला विणकाम करताना करता येईल. आणि आपण चेन स्टिच बनवून झाली किंवा एखादा टाका बनवून झाला की त्याच्या खाली असे कोणता टाका आहे तो लिहून घ्या. ही आहे बॅक स्टिच, ही सुद्धा मोठी लाईन आखून त्याचा भरपूर सराव करून घ्या. चेन स्टिच व बॅक स्टिच हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये कसे बनवायचे दाखवलेले आहे, ते तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. याचासुद्धा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. याच्यानंतर 1-2 लाईन आखून सुद्धा तुम्ही बॅक स्टिच व चेन स्टिच बनवू शकता. फक्त सराव जास्तीत जास्त करा व तुम्हाला सराव करताना काही अडचण आली असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. आता आपण रनिंग स्टिच पाहूयात. पट्टीच्या साहाय्याने तुम्ही एक मोठी लाईन आखून घ्या. मी एवढी रनिंग स्टिच तुम्हाला करून दाखवणार आहे. एखादी आपण टाका घातला की त्याच्या खाली अशा प्रकारे लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला कधीही पाहिले तरी तुमच्या लक्षात येईल की हा टाका कोणता आहे. आपण हे वहीमध्ये लिहू शकत नाही, त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस टाका बनवलेला आहे त्यावेळेस तिथे लिहून ठेवायचं. आपण सुईमध्ये सिंगल पदर ओवून घेतलेला आहे, त्याला एक गाठ बांधून घेतलेले आहे. आता खालून वर सुई काढून घ्यायची, नंतर खाली घालायची. सगळ्यात सोपा टाका म्हणजे हा रनिंग स्टिचचा आहे, अगदी सोपा आहे. फक्त व्हिडिओ व्यवस्थित आणि शेवटपर्यंत पहा. हे पहा, आपण काय केलं, खालून वर टाका घातला, नंतर वरून खाली घातला, थोडेसे अंतर ठेवून आपल्याला टाका सुई वरती काढून घ्यायची आहे. हे पहा, थोडेसे अंतर ठेवायचे. एका टाक्याच्या मध्ये दुसरा टाका घालताना दोन्ही टाक्याच्या मध्ये थोडे समान अंतर ठेवून घ्यायचे. हे पहा, आपण मार्किंग केलं तिथून आपण सुई वरती घातली, नंतर आपण सुई खाली घालणार आहोत, असा दुसरा टाका घालणार आहोत. हे पहा, एवढेसे अंतर ठेवायचे, दोन टाक्याच्या मध्ये समान अंतर ठेवून ठेवायचे. अगदी सोपी पद्धत आहे.
हे पहा, ही आपण पहिली पद्धत पाहतोय. मी तुम्हाला इथं दोन पद्धती दाखवणार आहेत रनिंग स्टिचच्या. प्रत्येक वेळेस तुम्ही सुरुवातीला मार्किंग केलं तरीही चालेल, म्हणजे व्यवस्थित अंतरही बसेल आणि टाकाही व्यवस्थित होईल. तुमच्या लक्षात येते आपण कसं घालतोय. तुम्हाला पहिली पद्धत दाखवते. ही खालून वर पूर्ण सुई काढून घ्यायची, धागा वर काढून घ्यायचा, नंतर अंतर ठेवून वरून खाली सुई घालायची व खालून वर पूर्ण धागा खाली ओढायचा, नंतर वरून घातली. आता आपण दुसरी पद्धत पाहूया. पूर्णपणे सुई वरती काढून धागा वरती वळून घेतला, नंतर समान अंतर ठेवून पुढच्या बाजूला आपण सुई बाहेर काढतोय. बघा, असे आपण हात शिलाई करतो त्याचप्रमाणे हा टाका आहे. पहा, समान अंतर ठेवून आपण सुई बाहेर काढतोय. पहा, ही दुसरी पद्धत आहे. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही रनिंग स्टिचची प्रॅक्टिस करून घ्या. सराव फक्त भरपूर करा व सराव करताना तुम्हाला कोणत्या अडचणी असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आपण ही रनिंग स्टिच पाहिलेली आहे. अगदी सोपा टाका म्हणजे हा रनिंग स्टिचचा आहे. त्याच्यानंतर इथे आपण लिहून ठेवूया रनिंग स्टिच, म्हणजे आपल्या लक्षात राहील की हा टाका कोणता आहे. अशा पद्धतीने तुम्हीही लिहा, म्हणजे तुमच्या पण लक्षात राहील की हा टाका कोणता आहे. आपण कधीही पाहिलं की आपल्याला की टाका कोणता आहे तर लक्षात आलं पाहिजे, त्याच्यासाठी लिहून ठेवायचे. तुम्ही आणखी 2-3 लाईन आखून सुद्धा रनिंग स्टिचचा सराव करून घ्या. आता आपण इथं खाली गाठ बांधणार आहोत. मी तुम्हाला चेन स्टिचमध्ये दाखवलेली आहे की मागे गाठ कशी बांधायची, तसेच ह्यामध्ये सुद्धा आपण मागे गाठ बांधून घेऊयात. रिंग पूर्णपणे उलटी करून घ्यायची. हे पहा आपण, आणि जो आपला शेवटचा टाका असतो तिथून सुई अशा पद्धतीने बाहेर काढायची व एक तिडा टाकून गाठ बांधून घ्यायची. अगदी सोपी आहे. अशा पद्धतीने आपण शेवटचा गाठ बांधून घेतो शेवटी. त्यानंतर धागा हा कटरनं कट करून घ्यायचा. आपण रनिंग स्टिच, बॅक स्टिच आणि चेन स्टिच अशा 3 स्टिच पाहिलेल्या आहेत. तुम्हाला काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. सराव फक्त भरपूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला.